भारतीय जनता पार्टी शिर्डी शहर मंडल अंतर्गत नवनियुक्त कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा मंगळवारी सायंकाळी मोठ्या दिमाखात पार पडला. राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी आपल्या जबाबदाऱ्या स्वीकारत कार्याचा आरंभ केला. याप्रसंगी भाजप नेते विनायक देशमुख, प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजेंद्र गोंदकर, भाजप जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, अभय शेळके, सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, भाजपचे शहराध्यक्ष रवींद्र गोंदकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सागर सावकारे, ताराचंद कोते, सुनील कोते आदींसह भाजपच्या विविध मोर्चांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. पक्षातील नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देत त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी पक्षाचा झेंडा स्वीकारलेल्या कार्यकर्त्यांचं स्वागत करून पक्षाच्या विचारधारेमध्ये काम करण्याचं आवाहन केलं आहे. कार्यक्रमात बोलताना मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की भारतीय जनता पार्टी हे देशातील एकमेव असे राजकीय व्यासपीठ आहे जे सामान्य कार्यकर्त्यांना सक्षम करते. पक्षप्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांची ताकद आम्हाला आगामी काळात मतदारसंघामध्ये नव्या उंचीवर नेईल याचा विश्वास त्यांनी व्यक्त करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आज आपल्या शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये शिर्डी शहराची, राहता मंडळाची आज 395 सदस्य असणारी शिर्डी, विशेष करून शिर्डी शहराची यादी आपण जाहीर केली. मी रवी काकाला आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की मला वाटतं पहिल्यांदाच शिर्डीमध्ये एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये पक्ष कार्यकारिणीची त्या ठिकाणी उभारणी झाली, कार्यकर्त्यांना संधी मिळाली. मागच्या काळामध्ये राजेंद्र गोंदकर साहेबांनी त्यांनी सुद्धा जिल्ह्याचं नेतृत्व केलं, मजबूतीनं संघटन बांधलं आणि त्यामुळे नवा उत्साह कार्यकर्त्यांमध्ये जनमानसामध्ये निर्माण झाला आणि दिवसागणिक आपल्या पक्षाची क्षमता, ताकद आता वाढत चाललेली आहे. आज हा जो कार्यक्रम होतोय त्या दृष्टीने आज आपल्या सर्वांना एक आनंदाची गोष्ट आहे की आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा खरा आज वाढदिवस आहे आणि मी आपल्या सर्वांच्या वतीने, अहिल्यानगरच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. तर भारतीय जनता पक्ष हा विचाराच्या आधारावर आणि कार्यकर्त्याच्या ताकदीवर वाटचाल करणारा पक्ष आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय, श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्यापासून तर श्रद्धेय भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी असतील, आपल्या राज्याचं नेतृत्व करणारे स्वर्गीय प्रमोद महाजन असतील, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे असतील, आपल्या जे जिल्ह्याचे भूमिपुत्र स्वर्गीय सूर्यभान पाटील वहाडणे असतील, यांच्यासारखं नेतृत्व या पक्षाला लाभलं आणि एक मोठी परंपरा या संपूर्ण कालखंडामध्ये पक्षाच्या उभारणीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि आपल्या सगळ्यांना अभिमान वाटावा आणि आपल्या छाती गर्वाने फुलून येते, भरून येते, त्या ठिकाणी फुलून येते की आज या पक्षाचं नेतृत्व विश्वनेते आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब करतात, याचा आपल्या सगळ्यांना भूषण अभिमान आहे. या अशा बलाढ्य नेतृत्वाच्या आधिपत्याखाली आणि आज ज्यांना चाणक्य म्हणून म्हटलं जातं ते अमित भाईंच्या नेतृत्व मार्गदर्शनाखाली आज आपला पक्ष त्या ठिकाणी पुढे काम करतोय. कारण संघटना, संघटन आणि संघटन कौशल्य याच्यावर खरं म्हणजे पक्षाचं भवितव्य अवलंबून असतं आणि पक्षाच्या भवितव्यावर आपलं अस्तित्व अवलंबून आहे. कोणी म्हणत असेल की मी पक्षापेक्षा मोठा आहे, हा त्याचा तो भ्रम असेल, परंतु 1.5 कोटी सदस्य संख्या असणारा आपल्या भारतीय जनता पक्ष आपल्या राज्यातला, मला वाटतं देशामध्ये 1.5 कोटी, राज्यातला 1.5 कोटी आणि देशामध्ये वाटतो 10 कोटी, जगातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आज भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी उल्लेख होतो. अजूनही असंख्य कार्यकर्ते येत आहेत. आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे, त्यांचं तर मी स्वागत करतोच आहे, परंतु निरंतर मला वाटतं आज राज्यामध्ये मी चित्र पाहतोय की दर गुरुवारी मुंबईला प्रदेश भाजपाच्या कार्यालयासमोर राज्यातल्या कानाकोपऱ्यातून असंख्य कार्यकर्ते पक्षामध्ये प्रवेश करतात. आज आपल्या पक्षामध्ये जिल्हाध्यक्षाला तेवढा अधिकार आहे, मंडलाध्यक्षाला तेवढाच अधिकार आहे आणि बूथ कमिटीच्या अध्यक्षाला तेवढाच अधिकार आहे. प्रत्येकाच्या स्तरावर त्याचा त्याचा सन्मान पक्षाने ठेवलेला आहे. आणि या बूथ कमिटीचं यश पहिल्यांदा गुजरातच्या विधानसभा त्या ठिकाणी गुजरात विधानसभेची निवडणूक जिंकली गेली, त्याचं श्रेय सगळं त्या बूथ कमिटीनं. नंतर तोच प्रयोग अमितभाई शहानी उत्तर प्रदेशमध्ये राबवला आणि उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा ना भूषण भविष्य एवढं प्रचंड यश भारतीय जनता पक्षाला मिळालं. आणि म्हणून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम जर कोणता पक्ष करत असेल तर तो भारतीय जनता पक्ष करतोय, मला या निमित्तानं आपल्याला जरूर सांगितलं पाहिजे. आणि म्हणून माझी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगायचं, आपल्या पक्षाचं धोरण काय कोण सांगू शकेल का? आपल्या पक्षाचं मूळ तत्व काय? नाही, समोर जर विचारतो मी, कोण सांगू शकेल का?
हा हा नाही, तो मोदीजींनी सांगितलंय, सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास आणि सबका विश्वास. हे त्यांनी दिलेला जो मंत्र देशाच्या विकासासाठी, पण पक्षाचं तत्व काय? प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः. पहिल्यांदा राष्ट्राचा विचार झाला पाहिजे. राष्ट्र मजबूत राहिलं मग पक्ष मजबूत होईल आणि पक्ष मजबूत झाला तेव्हा स्वतःचं अस्तित्व निर्माण होईल. हे त्यांनी आपल्याला सांगितलं पाहिजे. पक्षाला आपण दिलेला मंत्र आहे. आज देश बोलतोय आणि जग ऐकतोय, अशा प्रकारचं एक सामर्थ्यवान नेतृत्व या पक्षाला लाभलेलं आहे. आणि जे काही निर्णय देशाच्या प्रगतीसाठी आदरणीय मोदी साहेब करतायत आणि हे सगळे निर्णय उद्याच्या काळामध्ये आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी घराघरापर्यंत घेऊन जायचे. घोषणा देऊन पक्षाच्या जागेवर होणार नाही, पक्षामध्ये नवीन ऊर्जा तयार होईल, परंतु पक्षाचे कार्यक्रम आज 11 वर्ष केंद्रामध्ये आपली सत्ता आलेली आहे. तिसऱ्यांदा प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झालेले आहे. आज केंद्रामध्ये आपली सत्ता आहे, राज्यामध्ये आपली सत्ता आहे. आणि मग हे सगळे आपण ज्यावेळी सत्ता आपली आहे म्हटल्यानंतर माझ्या बूथ कमिटीच्या तुमच्या मंडल अध्यक्ष असतील, बूथ कमिटीचे अध्यक्ष असतील, वेगवेगळ्या आघाड्यांचे अध्यक्ष असतील, या सगळ्यांना माझी विनंती करायची आहे की हे सगळं काम तुम्हाला अतिशय प्रभावीपणे करायचं. प्रत्येक पक्षाचा सरकारचा कार्यक्रम लोकांच्या पर्यंत गेला पाहिजे, लोकांना समजून सांगण्याची गरज आहे. आणि मग आपण हे पद मिळालेलं आहे, हे पद आपण ज्यावेळी त्याचा वापर पक्ष संघटनेच्या वृद्धी करता, सरकारच्या कार्यक्रमाची अंमलबजावणी करता आपण ज्यावेळी करणार आहात त्यावेळी खऱ्या अर्थानं तुमच्या पदाला तुम्ही न्याय देणार आहात. मला ती अपेक्षा आपल्या सर्वांकडून आहे. तर आता मोठ्या निवडणुका संपलेल्या आहेत, आपण मला विधानसभेत पाठवलंय, आपण मोठ्या कष्टाने सगळ्या कार्यकर्त्यांनी अविरतपणे काम केलं. आता तुमच्या निवडणुका आहेत, आता नगरपालिका आहेत, ग्रामपंचायत तुमच्या पंचायत समिती आहेत, जिल्हा परिषद आहेत. आता या सगळ्या निवडणुका करताना आमची ती जबाबदारी आता आमची आहे, परंतु त्याचबरोबर ज्या पक्ष संघटनेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना सुद्धा तेवढीच जबाबदारी आहे. आणि मगाशी रवी म्हटल्याप्रमाणे 100% भाजपचा झेंडा आपल्या प्रत्येक संस्थेत फडकला पाहिजे, हा संकल्प आपण आज या ठिकाणी करण्याची गरज आहे. जे पदाधिकारी निवडले गेलेले आहेत, उपाध्यक्ष असतील, सरचिटणीस असतील, सचिव असतील, सदस्य असतील, त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. जे आघाड्यांचे अध्यक्ष आहेत त्यांचं अभिनंदन करतो. जे प्रकोष्ठ जे आहेत त्याचे जे प्रमुख आहेत त्यांचं अभिनंदन करतोय. आणि तुमच्या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नानं तुम्हाला शुभेच्छा देताना मी पुन्हा एकदा विनंती करणार आहे, येणाऱ्या निवडणुका हे 100% भाजपच्या आल्या पाहिजे, झाल्या पाहिजे अशी विनंती करतो. आमच्या रवी काकाला मनापासून त्याचं अभिनंदन करतो. अतिशय कष्ट करून त्यांनी बिचाऱ्याने दारोदार फिरून या संघटनेच्या कामासाठी असंख्य कार्यकर्त्यांनी एकत्र केलं आणि आज पक्षाचं एक मजबूत संघटन त्यांनी बांधलेलं आहे, म्हणून त्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या सर्व सहकार्याचं अभिनंदन करतो आणि थांबतो.
कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं झालं असून कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा आणि उत्साह पाहायला मिळाला. या भव्य मेळाव्यामुळे शिर्डी मतदारसंघात भाजपची संघटनात्मक ताकद अधिक मजबूत झाली असून आगामी राजकीय घडामोडींमध्ये हा मेळावा मैलाचा दगड ठरेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.